आपण धनुष्यबाण या चिन्हावर वीस नगरसेवक व एक नगराध्यक्ष उमेदवार या ठिकाणी रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच मोहोळ तालुक्याचे आमदार राजूभाऊ खरे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज या ठिकाणी भरत आहोत. तर बांधवांनो, मला जास्त काय बोलायचं नाही किंवा या ठिकाणी मोहोळ शहराची अवस्था आपल्याला सर्वांना माहीत आहे की या ठिकाणी कुठं रस्त्याचा पत्ता नाही तर कुठं ड्रेनेजचा पत्ता नाही, अशा पद्धतीनं या ठिकाणी मोहोळ शहराचा भकास करण्याचं काम या ठिकाणी अनगरकरांनी केलेलं आहे. आपण या ठिकाणी बांधवांना पाहत असाल, आज ज्या पद्धतीनं अनगर भागामध्ये रस्ता आहेत त्या पद्धतीनं या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये रस्ते नाहीत, अशी दुरावस्था या ठिकाणी जाणून बुजून आणि या अनगरकरांनी केली. बांधवांना आपण पाहत असाल, हा अपर तहसीलचा विषय असेल, मोहोळ भकास करण्याचं काम त्या ठिकाणी त्या ठिकाणी करण्याचा हेतूने घेतलेला त्यांनी निर्णय होता. बांधवांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एकच सांगतो, आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे नगर विकास मंत्री आहेत, तसेच अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. त्या पद्धतीने या ठिकाणी आपण जास्तीत जास्त मोहोळ शहरासाठी निधी आणण्याचं काम या ठिकाणी आपण आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली आपण शंभर टक्के करू. आपण ही निवडणूक रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली लढतोय आणि तशी भक्कम साथ या ठिकाणी उमेशदादांनी आपल्याला दिलेल्या आहे. बांधवांना आपण पाहत असाल, या ठिकाणी शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी एक आपण या ठिकाणी एक विचारानं राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल व इतर आपले छोटे मोठे संघटना असतील, या ठिकाणी सर्वांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. मी जास्त काय बोलणार नाही बांधवांना, परंतु एकच सांगतो की मी टीका कमी करतो पण काम जास्त करणारा एक शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून सांगतो, त्या सोलापूर जिल्ह्याचा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून सांगतो, एकनाथजी शिंदे साहेबांकडून कुठल्याही प्रकारचा निधी या ठिकाणी मोहोळ शहरासाठी कमी पडू देणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये या अनगरकरांची हिटलरशाही, दडपशाही आपण या ठिकाणी उसकटून टाकण्याचं काम या मोहोळ शहराला करावं अशी मी एक विनंती करतो. कारण का तर त्यांना उसकटून टाकल्याशिवाय या ठिकाणी आपल्या मोहोळ शहराचा चेहरा मोहरा बदलणार नाही. बांधवांनो, अनेक गोष्टीचा अन्याय या ठिकाणी आपल्यावर सहन करण्याची पाळी या मोहोळ तालुक्यातील जनतेला येते. बांधवांनो, आपण पाहत असाल या ठिकाणी उज्ज्वल थिटे यांना अर्ज भरण्याची मुभा त्या ठिकाणी मिळत नाही. बांधवांनो, रस्त्याला आडवं ट्रॅक्टर लावले जाते, रस्त्याला माणसं उभं पगार देऊन माणसं उभा केले जातात. या ठिकाणी आपण पाहत असाल, आज ती वाघीण पहाटे पाच वाजता त्या अनगर भागामध्ये घुसखोरी करून त्या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी गेली. खरं तर त्या वाघिणीचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की एक महिला त्या ठिकाणी काय करू शकते, अनगरमध्ये कशी घुसू शकते हे तिनं दावून दिलं. आपण या ठिकाणी सर्वांच्या वतीनं त्याचं अभिनंदन करू आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांची साथ, खरं तर बांधवांनो, या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर एकनाथ शिंदे साहेबांसारख्या एक उपमुख्यमंत्री असेल, नगर विकास मंत्री असेल, त्यांची आपल्याला साथ पाहिजे. मी ठामपणे सांगतो शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून ह्या चेहरा शहराचा येणाऱ्या काळामध्ये चेहरा मोहरा बदलल्याशिवाय बांधवांनो राहणार नाही, एवढाच मी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.